जय सद्गुरू friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत जो वेगळा आहे. हा आहे ऊसाच्या रसाचा पाक, जो फक्त ऊस आल्यानंतरनं काही महिनेच मिळतो. आपण हा जर विकत जास्त प्रमाणात जर घेतला तर तो काही दिवसानं त्यात साखर बनायला लागते आणि वास यायला लागतो, वेगळाच उग्र वास यायला लागतो. आणि मग ह्याला टिकून ठेवण्यासाठी आपण एक वेगळाच उपाय काढलेला आहे. माझी एक सिक्रेट टिप्स आहे, सिक्रेट आहे, ते म्हणजे याला आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. त्यामुळे याला काहीही होणार नाही, वास येणार नाही ना साखर पण होणार नाही. अशीच याची क्वांटिटी राहणार आहे, एकदम व्यवस्थित छान लागणार आहे. कारण मी पण हा फ्रीजमध्येच ठेवलेला होता, मी भरपूर प्रमाणात घेतलेला आहे. ही माझी तीन लिटरची कॅटली आहे आणि ह्यात पण मी भरपूर घेतलं होतं. जर तुमच्यात संख्या माणसाची कमी असेल आणि जास्त दिवस तुम्हाला पाक ठेवायचा असेल तर तुम्ही फ्रीजमध्येच ठेवू शकता, कारण बाहेर ठेकल्या ठेवल्यानंतर ना वास येणार आहे. आणि कसं वाटलं माझा व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.